लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीस जाहीर झाली आहे. देशात एकोणीस एप्रिलपासून ते एक जूनपर्यंत सात टप्प्यांमध्ये निवडणुका होणार आहेत. तर महाराष्ट्रामध्ये एकोणीस एप्रिल ते वीस मे पर्यंत पाच टप्प्यांमध्ये निवडणुका होणार आहेत. या निवडणुका जाहीर झाल्यामुळे देशात आचारसंहिता ही लागू झाली आहे. आता आचारसंहिता म्हणजे नेमके काय? तर निवडणुकांची तारीख जाहीर झाल्यापासून ते निवडणुकांचे निकाल लागेपर्यंत राजकीय नेत्याचं, व्यक्तीचं, पक्षाचं आचरण कसे असावे याबाबत केलेले नियम म्हणजेच आचारसंहिता. आता ही आचारसंहिता गरजेची का आहे? तर मुक्त आणि न्यायपूर्ण वातावरणात निवडणुका घेण्यासाठी आचारसंहिता खूप महत्त्वाची आहे. एकोणीसशे बासष्टच्या लोकसभा निवडणुकांमध्ये पहिल्यांदा देशपातळीवर आचारसंहिता लागू करण्यात आली होती. आता हेही बघणे महत्त्वाचे आहे की आचारसंहिता कधी लागू होते आणि कधी संपते. तर निवडणुकीच्या तारखा ह्या निवडणूक आयोगाकडून जाहीर केल्या जातात. ज्या दिवशी निवडणूक आयोगाकडून निवडणुकीची तारीख जाहीर केली जाते त्या क्षणापासून ते निवडणुकांचे निकाल लागेपर्यंत आचारसंहिता लागू असते. साधारणपणे हा कालावधी पंचेचाळीस दिवसांचा असतो. आता सर्वात महत्त्वाचे म्हणजे आचारसंहिता चालू असताना कोणते काम करता येणार नाही? तर आचारसंहिता लागू झाल्यानंतर कोणत्याही प्रकारच्या नवीन प्रकल्पांची घोषणा करता येणार नाही. निवडणुकीच्या प्रचारासाठी धार्मिक स्थळांचा वापर मंच म्हणून करता येणार नाही. राजकीय पक्षांना तसेच उमेदवारांना सभा, संमेलन किंवा रॅली काढण्यासाठी पोलिसांची पूर्वसंमती घ्यावी लागेल. या काळात कोणत्याही अधिकारी कर्मचाऱ्याची बदली करता येणार नाही. असे करणे अत्यावश्यक असल्यास त्यासाठी निवडणूक आयोगाची परमिशन घ्यावी लागेल. सरकारी खर्चातून असे कोणतेही काम केले जाणार नाही ज्यातून कोणत्याही राजकीय पक्षाला फायदा होईल. कोणताही मंत्री सरकारी खर्चावर होणाऱ्या कार्यक्रमांमध्ये अतिथी म्हणून सहभागी होऊ शकत नाही. कोणत्याही योजना किंवा इमारतींचे अनावरण, लोकार्पण किंवा भूमिपूजन करता येणार नाही. या काही गोष्टी आहेत ज्या आचारसंहिता चालू असताना करता येणार नाहीत. माहिती आवडल्यास आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा.